अर्धापूर शहरामध्ये नळ योजना मोठ्या प्रमाणामध्ये अ, उभारण्यात आलेली आहे, परंतु अशी काही आश्चर्यजनक बाब नजरेसमोर आलेली आहे. मी अर्धापूर शहरातील एका परिवारामध्ये आलेली आहे, ज्या परिवारामध्ये आपण पाहू शकता की कुठल्याही प्रकारचं नळ योजनेचं अ, नळ दिसत नाही आहे, तरीही सुद्धा त्यांना अ, पाणीपट्टी ही मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे. आपण जाणून घेऊया आणि पाहून घेऊया. अ, तुम्हाला तुम्ही नळ कनेक्शन वगैरे घेतलेलं आहे का?
नाही नाही.
तर मग तुम्हाला नळपट्टी अ, कधीची आलेली आहे आणि क किती आलेली आहे?
चोवीसशे रुपये नळपट्टी आली एका वर्षाची.
एका वर्षाची चोवीसशे रुपये पाणीपट्टी बिल आलेलं आहे.
हो.
मग हे कशाच्या आधारावर त्यांनी दिलेले आहे आणि तुम्ही त्यांना विचारणा केलेली नाही आहे का?
हां, नळच नाही, त्याच्यानंतर बी देऊन टाकली आम्हाला त्यांनी. त्याच्या नगरपंचायतला गेलो मी, नगरपंचायत सांगितलं. सलीम कुरेशी जे तर आमचे नगरसेवक आहेत वार्ड नंबर सोळाचे, त्यांना म्हणलो मी, त्याने बी जे तर जे तर हे कर मला गेलं तर त्याची मंजुरीच नाही आली. त्याचे जे तर मंजुरी, तर जुनी मंजुरी कुठे गेली? याच गल्लीची मंजुरी कुठे गेली? माझं म्हणणं हे आहे.
मग आता त्यांनी तुम्ही विचारणा काय के- करायला गेले असता बाबा ही पट्टी कशाची आली, तर तर त्यांनी तुम्हाला काही सांगितलं का?
हां, भरणंच लागते मला. नगरपंचायतला गेलो तर भरणं लागते मला, तर पाणीच नाही तर नळपट्टी कशी भरू मी? मी रोजमजुरी करणारा माणूस आहे, मी कुठून आणणार, कुठून भरणार आहे मी असं?
आप- आपण पाहिलं की ह्या ठिकाणी त्यांनी ह्या ठिकाणी लिहूनसुद्धा दिलेले आहे की अ, पाईप लाईन नाही म्हणून, तरीही सुद्धा त्यांना चोवीसशे रुपये ही पाणीपट्टी भरावंच लागेल असं नगरपंचायतमार्फत सांगण्यात आलेलं. अशीच जर परिस्थिती राहिली तर किती अ, गरिबांनी पोट कसं भरायचं आणि गुजारा कसा करायचा हा मोठा प्रश्न आलेला आहे आपल्यासमोर. आणखीन पुन्हा काही ठिकाणी आपण जाणून घेऊया याच नगरातील काही समस्या. आजी, तुमची काय समस्या आहे?
आमची समस्या आहे की आम्हाला पैसे भरले, चार लेकाने भरल्या, पावत्या काढल्या आता आम आम्हाला नळाचे.
कशाचे पैसे भरलेत?
आम्हा आम हां, आम्हाला नळ भेटला नाही.
काय नळ भेटावा म्हणून काय? बरं बरं.
हो.
किती दिवस झालेले आहेत?
दीड वरीस झालं.
हे पाहू शकता आपण या ठिकाणी दोन हजार तेवीसची पावती आहे ही. दीड वर्षापूर्वी यांनी पाचशे रुपयाची पावती फाडलेली आहे. नळ मिळावा म्हणून त्यांनी फाव पावती फाडलेली, परंतु अद्याप यांना कुठल्याही प्रकारचा नळ योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे. तर नागरिकांचं असं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी जे नळ योजना आहे ती नळ योजना लवकरात लवकर मिळवून द्यावी.